माढा तालुक्यात इतकी वर्षे साथ दिली म्हणतात, त्यांचं काय करायचं, असा सवाल उपस्थितांना करत पवार म्हणाले, जे कोणी असतील, सख्खे भाऊ असतील अथवा आणखी कोणी असतील, एकदा रस्ता चुकला की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे.
एकदा रस्ता चुकला की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधंसुधं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे. सगळ्याचा नाद करायचा. आभारी आहे.
त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीत साधंसुधं पाडायचं नाही, जोरात पाडायचं. संपूर्ण महाराष्ट्रात संदेश गेला पाहिजे, सगळ्यांचा नाद करायचा पण, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी माढ्यात काय द्यायचा तो संदेश दिला. टेंभुर्णी येथे शरद पवार यांची जाहीर सभा झाली. त्या सभेत शरद पवारांनी साथ सोडणाऱ्या आमदार बबनराव शिंदे यांच्यावर चौफेर टीका केली. यावेळी त्यांनी नाव न घेता शिंदे यांना पराभूत करा असे आवाहन केले.